खूप जण मला विचारतात की तू जॉब करतेस का, तू वर्क फ्रॉम होम करतेस का, तू काय करतेस, काय काम करतेस तू, असा खूप जणांचा प्रश्न आहे. तर त्याचं पण उत्तर मी आज देणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या YouTube चॅनलवरती. तर आजचा जो video आहे त्याच्या थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की मी साईड बाय साईड रेडी होणार आहे. मला बाहेर जायचं आहे फ्रेंडसोबत, सो थोडासा मेकअप एकदम नॉर्मल आणि नॅचरल असा मेकअप करणार आहे. आणि त्याचबरोबर स्टोरी टेलिंग, काही प्रश्न आहेत, खूप दिवसांपासून काही कमेंट्स येत आहेत, काही गोष्टी माझ्या मनातल्या आहेत, त्या सगळ्या आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि बऱ्याचशा तुमच्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील. तर असं मी गप्पा मारता मारता मेकअप करणार आहे, कोणते प्रॉडक्ट्स वापरते वगैरे ते सगळं मी जसंही video बनवेन तसं तुम्ही हळूहळू बघालच. तर येस, स्टोरी टाइम आणि गेट रेडी विथ मी असा आजचा video आहे. So let's start today's video. पहिल्यांदा मी स्किन प्रेप करून घेतलेला आहे थोडंफार आणि मला खूप मोठा असा इथे पिंपल आलेला आहे, तुम्ही बघताच आहात. जेव्हा कधी आपला स्पेशल डे असतो, काही असतं, तर आपल्याला <laughs> पिंपल तर आलाच पाहिजे. I know, आणि this is the biggest pimple I can have. तर पहिल्यांदा मी हे सीरम आहे तर ते सीरम लावून घेणार आहे. आणि स्किन प्रेप म्हणजे मी पहिल्यांदा वॉश केला छान फेस वॉशनी, त्याच्यानंतर थोडंसं मॉइश्चरायझर वगैरे लावून घेतलेलं आहे. ॲक्च्युली सीरम आधी लावायचं आणि मग मॉइश्चरायझर लावायचं, पण मी दुसरं सीरम ऑलरेडी लावलेलं आणि त्याच्यानंतर थोडा वेळ जाऊ दिला आणि आता हे दुसरंवालं सीरम आहे ते मी लावती आहे. आणि हे स्पेसिफिकली टी एक्स ए नायसिनमाइडवालं ते सीरम आहे. कुठलं पण तुम्ही नायसिनमाइडचं सीरम वापरू शकता. सो बेसिकली एक कमेंट मला सारखी येत असते की ताई तुझे video रेग्युलर का येत नाहीत, आधी तू रेग्युलरली आठवड्यातनं पाच video पोस्ट करायचीस आणि आता एकदमच कमी झालेले आहेत. म्हणजे आठवड्यातनं तीन video टाकायचा माझा प्रयत्न असतो, कधी तीन जमतात कधी दोन जमतात, असं चालू आहे. तर त्याच्या मागचं रिझन काय आहे, का एवढं कमी झालेलं आहे video टाकणं वगैरे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. हे प्रायमर मी आज यूज करते आहे, तर हे बेनिफिटचं प्रायमर आहे. तर मी सांगत होते की व्हिडिओची कन्सिस्टन्सी म्हणा किंवा नंबर ऑफ व्हिडिओज का कमी येतात. तर फर्स्ट ऑफ ऑल मी हा जो video म्हणजे YouTube जे स्टार्ट केलं त्याला बरेच वर्ष झालेले आहेत, ऑलमोस्ट तीन वर्ष वगैरे असे होऊन गेलेले आहेत. आणि तीन वर्षापासनं पहिले काही I think दीड वर्षासाठी मी असेच आठवड्यातनं तीन व्हिडिओज पोस्ट करायचे, पण नंतर नंतर मी आठवड्यातनं पाच video पोस्ट करायला लागले, डेली व्लॉगिंग करायला लागले. तर त्या दरम्यान खूप सबस्क्रायबर्स पण वाढले आणि आपलं चॅनल पण खूप जास्त पॉप्युलर झालं. हे जे आहे ते एले गर्लचं प्रो कन्सिलर आहे आणि हे जे आहे ते बेसिकली कलर करेक्टर आहे. कलर तुम्ही बघताच आहात, ग्रीन कलर आहे. सो रेड कलरवरती जेव्हा तुम्ही ग्रीन कलरचं कलर करेक्टर लावता तर तेव्हा रेडनेस एलिमिनेट होतो. जास्त नाही लावायचं आपल्याला, थोडंसं मी लावून घेतलेलं आहे. तर स्पंजने आपल्याला ते थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे सेट करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा डार्क सर्कल असतात तर त्यावेळेस तुम्हाला हे वालं कलर करेक्टर यूज करायचं आहे की ऑरेंज कलरमध्ये मोस्टली. जर तुमच्याकडे कलर करेक्टर नसेल तर तुम्ही डायरेक्टली आयशॅडो वगैरे असते ना आपले, तर ते सुद्धा यूज करू शकता. पण मला हे उपयोगी वाटतं. एकदाच तुम्ही हे दोन कलर घेऊन ठेवले की जेव्हा पिंपलचे डाग वगैरे आपल्याला लपवायचे असतात तर तेव्हा ग्रीन कलर यूज करू शकतो आणि डार्क सर्कलला ते वालं. सो येस, मी तेच सांगत होते की <laughs> आता थोडंसं असं इकडे तिकडे होईल की प्रॉडक्टची इन्फॉर्मेशन, मेकअप आणि त्याचबरोबर story telling, but I try my best. So मी ते सांगत होते की डेली व्लॉगिंग चालू केली, चॅनलची ग्रोथ वगैरे खूप छान झाली आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला माझं डेली रुटीन ऑलमोस्ट समजायला लागलं की डेली बेसिसवरती माझं काय चालू असतं काय नाही वगैरे. आणि ऑफकोर्स मी परत हेच म्हणेन की त्यावेळेस जे माझं रुटीन होतं ते ऑब्व्हियसली आता रुटीन नाही आहे. आपली लाईफ चेंज होत राहते, गोष्टी बदलत राहतात, आपले स्केड्यूल्स चेंज होत राहतात, मुलं मोठी होतात आणि आपल्या प्रायोरिटीज पण बदलत राहतात. सो माझ्या पण लाईफमध्ये काही वेगळं नाही आहे, सगळ्या गोष्टी हळूहळू हळूहळू चेंज होत आहेत. आता आपण जे ग्रीन कलर करेक्टर लावलं आहे ते आपल्याला पावडरनी थोडंसं सेट करून घ्यायचं आहे, जी कुठली पावडर तुमच्याकडे असेल ती. ओके, तुम्हाला आता दिसत असेल की इथला पूर्ण रेडनेस जो होता तो गेलेला आहे. रेड स्पॉट होता मोठा, तो गेलाय आणि आता असा ग्रीन एकदम फेंट असा थोडंसं दिसतंय. पण जेव्हा आपण फाउंडेशन यूज करणार त्यानंतर ते सगळं एकदम व्यवस्थित मर्ज होऊन जाणार. पण आता सगळ्याच गोष्टी बदललेल्या आहेत आणि इतके दिवस तुम्ही हे सगळे video पाहिलेले आहेत. सो मला सुद्धा असं वाटतं की एव्हरी डे मला काहीतरी नवीन द्यायचं आहे, तेच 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 नाही दाखवायचं. पहिल्यापासून माझा तोच प्रयत्न आहे की मला त्याच त्याच त्या गोष्टी अशा दाखवायच्या नाही आहेत जास्त, काहीतरी वेगळं प्रत्येक व्हिडिओमध्ये आणण्याचा माझा प्रयत्न असतो. हा video मला स्वतःला बघायला आवडेल का हे माझं पहिलं डोक्यामध्ये असतं आणि त्या प्रश्नाचं उत्तर जर का हो मिळालं तरच मी तो video बनवत असते. तर येस, असंच न नवीन नवीन आयडियाज मी विचार करत असते. पण आता कसं झालंय की एवढ्या सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत आणि तुम्ही माझ्या चॅनलवर ट्रॅव्हलचे video बघितले आहेत. फक्त america तच ट्रॅव्हल नाही तर यू केमध्ये आम्ही ट्रॅव्हल केलेलं आहे ते तुम्ही बघितलेलं आहे. त्यानंतर युरोपमध्ये आम्ही ट्रॅव्हल केलेलं आहे, स्वित्झर्लंडमध्ये म्हणजे युरोपियन कंट्रीज आम्ही दोन तीन केल्या त्यासुद्धा तुम्ही बघितलेल्या आहेत, america बघितलेला आहे. सो ट्रॅव्हल सगळं कव्हर केलेलं आहे. प्लस इकडच्या ज्या america तल्या पहिल्यांदा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या की सगळ्यांसाठी खूप नवीन होत्या त्यावेळेस चार वर्षापूर्वी, जसं इथले पार्क कसे असतात, लायब्ररीज कशा असतात, इथे बाकीच्या इतर गोष्टी म्हणजे अमेरिकेबद्दलची माहिती मी शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. माझं डेली रुटीन कसं आहे, भारतामधली एक सर्वसामान्य फॅमिली इथे कशी राहते ते सगळं दाखवलेलं आहे. घराबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. सो असे सगळ्या साईडचे व्हिडिओज कव्हर करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. आणि आता ह्याच्या पुढे काय असं असा प्रश्न आहे मला. काहीतरी एकदम वेगळं आणि हटके करायचा माझा प्रयत्न आहे. मला त्याच्यामध्ये तुमची मदत तर लागणारच आहे. आता मी फाउंडेशन लावून घेणार आहे आणि हे माझं मेबेलिनचं फाउंडेशन आहे. लिटरली ह्याच्यावरचं सगळं लिहिलेलं वगैरे पण गेलेलं आहे. एवढं मी हे फाउंडेशन यूज करते, मला आवडतं. डेली बेसिसवर यूज करण्यासाठी खूप परफेक्ट आहे हे. Super stay full coverage foundation आहे, up to twenty four hours असं लिहिलेलं आहे. आणि जी शेड आहे ती आहे one twenty five nude beige. Foundation एक तर तुम्ही ब्रशनी लावू शकता किंवा डायरेक्ट स्पॉन्जनी वगैरे पण लावू शकता. पहिल्यांदा मी असे डॉट्स देते फाउंडेशनचे. तर video कमी बनवण्याचा हा एक ॲस्पेक्ट आहे. आणि त्याचबरोबर खूप महत्त्वाचं असं म्हणजे की जसं मुलं मोठं होत आहेत, मुलांचे क्लासेस, स्कूल, अभ्यास या सगळ्या गोष्टी पण आहेत. आणि कुठल्याही आईची पहिली प्रायोरिटी ही आपली मुलंच असतात आणि मी काय त्याला अपवाद नाही. तर तेच आहे, मग मुलांचे वेगवेगळे क्लास असतात, मला सगळीकडे त्यांना घेऊन जावं लागतं. सो ही पण गोष्ट आहे. सो त्यामुळं मग व्हिडिओची संख्या थोडीशी कमी होते. पण मी पहिल्यापासून हेच म्हणलेलं आहे की YouTube is my passion आणि मी कधीच YouTube video बनवणं सोडणार नाही. फाउंडेशन छान स्प्रेड करून घेतलेलं आहे फेसवरती आणि आता मी ही टू फेसची कॉन्टॉरिंग स्टिक आहे माझ्याकडे. हे ही जी आहे ती क्रीम कॉन्टॉरिंग स्टिक आहे आणि ह्याचा स्मेल म्हणजे इतका भारी आहे ना, लिटरली चॉकलेट असं आत्ताही असं खावं वाटतंय, फुल चॉकलेट असा मस्त स्मेल आहे ह्याचा. तर हे यूज करू शकतो किंवा पावडर पण असतात कॉन्टोर करण्यासाठी, तर ब्रॉन्झर वगैरे असतात, तर डार्क ब्रॉन्झर यूज करून पण तुम्ही कॉन्टोरिंग करू शकता. पण मला हे सोपं जातं, सो मी हे यूज करते. आणि कॉन्टोरिंग यूज करताना तुम्हाला इथे यूज करायचं आहे, ठीक आहे. आणि इथं थोडंसं यूज करू शकता तुम्ही आणि त्यानंतर इथे डबल चिन वगैरे जे काय आहे ते हे करू शकतो आपण, एकदम स्नॅच्ड लुक देऊ शकतो. तर त्याच्यासाठी आहे हे. तुम्हाला एकदम चेहऱ्यामध्ये फरक दिसत असेल की जेव्हा कॉन्टोरिंग केलं तर चेहरा एकदम निमुळता दिसायला लागला आणि इकडचा पफीनेस जो होता, जे गाल वाटत होते ते एकदम कमी झालेला आहे. छान कॉन्टोरिंग स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि आता मी यूज करते आहे Tarte Cosmetics Shape Tape कन्सिलर आणि ते मी आता लावून घेतलेलं आहे. एक थोडा वेळ दोन मिनटं असंच ठेवणार, मग ते सेट होतं, थोडंसं ड्राय होतं आणि एकदा का ड्राय झालं की स्प्रेड छान होतं आणि सेट होतं एकदम. सो कधी पण कन्सिलर लावल्यावरती थोडा वेळ वेट करायचा. आणि माझा तिसरा खूप महत्त्वाचा पॉईंट मी तुमच्याबरोबर शेअर करणार होते तो म्हणजे खूप जण मला विचारतात की तू जॉब करतेस का, तू वर्क फ्रॉम होम करतेस का, तू काय करतेस, कारण की तू व्हिडिओमध्ये नेहमीच म्हणत असतेस की माझं दुसरं काम आहे, दुसरं काम आहे, तर काय काम करतेस तू, असा खूप जणांचा प्रश्न आहे. तर त्याचं पण उत्तर मी आज देणार आहे तुम्हाला सगळ्यांना की येस, YouTube सोडून मी दुसरं पण करते. म्हणजे अल्टिमेट गोल माझा हाच होता की मला स्वतःचं काहीतरी करायचं होतं आणि YouTube तर होतंच, पण ते मी आउट ऑफ पॅशन चालू केलेलं. आणि ज्यावेळेस घरी मला थांबावं लागणार होतं, म्हणजे माझा एज्युकेशन झालं इथं america मध्ये आणि त्यानंतर मी प्रेग्नंट होते, मग मुलं झाली आणि मग असा खूप मोठा एक गॅप पडला. आणि माझा स्वभाव बिलकुल असा नाही आहे की मी नुसतीच अशी बसून राहीन, काहीच करणार नाही. जेव्हा मी प्रेग्नंट पण होते तेव्हा सुद्धा मी इथे कॉलेजला जायचे, क्लासेसला जायचे आणि ते सगळं कंप्लीट केलं. आणि I think seventh मंथमध्ये सियाना जेव्हा होणार होती तेव्हा मी फायनल एक्झाम दिली होती आणि त्यानंतर सियाना झाली. आणि मग त्याच्यानंतर मी सियानामध्येच बिझी होते, म्हणजे मला तिची काळजी घेणं इम्पॉर्टंट होतं. आणि कायमच मी म्हणतेच माझा प्रेफरन्सच पहिला मुलं आहेत, सो मी त्यालाच प्राधान्य दिलं. आणि मग त्यानंतर ते लॉकडाऊन वगैरे त्या सगळ्या गोष्टी आणि त्यावेळेसच मग मी परत शौर्यासाठी प्रेग्नंट होते लॉकडाऊन सुरू होण्याच्या आधी, आणि मग नंतर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. Then शौर्य झाला आणि तेव्हा फॅमिली कोणीच इथे येऊ शकली नाही america मध्ये, कारण की ऑफकोर्स लॉकडाऊन होतं वगैरे या सगळ्या गोष्टी. सो मी आणि चेतननी फुल फ्लेज इथे सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या. म्हणजे असं बघायला गेलं तर वाटतं की किती शौर्य फास्ट मोठा झालाय, आणि असं बघायला गेलं तर मला काही काही गोष्टी इतक्या अशा क्लिअरली आठवतात ना की लिटरली रडूसुद्धा आलेला आहे त्यावेळेस मला. It was very tough time for me मी म्हणेन, पण या म्हणजे we managed somehow. आणि मग शौर्य एक दीड वर्षाचा झाला, मग त्यानंतर मला असं वाटायला लागलं की काही तर चालू करू, काही तर करू घर बसल्या तरी. आणि जेव्हा मी america त आले होते ना तेव्हा माझ्याकडे वर्क विजा नव्हता आणि ॲडमिशनसुद्धा घेतली नव्हती कॉलेजमध्ये. तर त्यावेळेस माझ्याकडे एक एखाद वर्ष I think म्हणजे असं अकरा महिने का दहा महिने होते माझ्याकडे. तर त्यावेळेस मी इथे येऊन कुकिंगचे व्हिडिओज बनवत होते यूट्यूबवरती. तेव्हा it was very new, YouTube was very new. तर तेव्हा मी ते व्हिडिओज बनवले होते. आणि त्यानंतर जसंही कॉलेजला ॲडमिशन वगैरे घेतली, माझे कोर्सेस वगैरे स्टार्ट झाले, त्यानंतर मग मी ते बंद करून टाकलं यूट्यूबचं आणि मग पूर्ण फोकस त्याच्यावरच, कॉलेज आणि अभ्यास आणि हे सगळं तेच केलं. सो अशी माझी एकदम मोठी जर्नी आहे यूट्यूबची म्हणा किंवा इतर गोष्टींची. पण मला हे माहितीच होतं की YouTube is my passion आणि ते मी हॉबी म्हणून करते.
आणि मला स्वतःचं काहीतरी बनवायचंच आहे, करायचंच आहे. सो गेल्या दीड वर्षांपासून I was working on something. पण खूप जणांचा हा महत्त्वाचा प्रश्न मी सांगते की मी जॉब करते का, मी काम करते का? तर येस, मी करते काम. आणि दुसऱ्या ठिकाणी मी जॉब करते का? तर नाही, मी दुसऱ्या ठिकाणी जॉब करत नाही. वर्क फ्रॉम होम आहे का? तर हो, मी घरी बसूनच सगळं काम करते. आणि माझं फ्लेक्झिबल आहे का? तर हो, माझं फ्लेक्झिबल काम आहे. आणि what else we can say, like it's my own thing आणि just like my baby. So मी खूप जास्त इन्वॉल्ड आहे त्याच्यामध्ये आणि मी सेल्फ एम्प्लॉईड आहे. तर एवढ्या गोष्टी मी आता सध्या तुम्हाला सगळ्यांना सांगू शकते आणि I am very happy with that. तर ही बॉ बॉबी ब्राऊन कंपनीची ही आय शॅडो स्टिक आहे आणि ह्याचा जो कलर आहे हा गोल्डन पिंक कलर आहे. आणि त्याचबरोबर हा एक कलर आहे, हा लॉरा मर्सीचा आहे आणि याचं नाव आहे स्ट्रॅपलेस. तर हा मी यूज करणार आहे. आयलायनर लावलेला आहे आणि आता राहिलेलं आहे ते फक्त ब्लश. तर ब्लशसाठी मी हे मॅकचं यूज करते. खूप पूर्वीपासून मी ही शेड यूज करते मॅकची. आणि ह्याच्यामध्ये ना हायलायटर पण आहे आणि ब्लश पण आहे, तुम्ही बघू शकता असं दिसतं. आणि सगळ्या स्किन टाईपवरती सूट होतं. आणि ह्याची जी शेड आहे ना ती आहे वॉर्म सोल अशी शेडचं म्हणजे नाव आहे. आणि आता इथे क्रिसमस सीझन चालू आहे, सो सगळेजण एकदम हॉलिडेजच्या मूडमध्ये आहेत आणि बाहेर सगळेजण एकदम छान आवरून वगैरे येतात. मस्त वाटतं एकदम. मॉल म्हणा किंवा कुठे काही कार्यक्रम असेल, गॅदरिंग्ज असतील, पार्टीज असेल, रेस्टॉरंट, सगळीकडे तुम्ही बघाल तर इतके छान छान सगळे आवरून आलेले असतात, मोस्टली सगळ्या वुमेन्स. आणि बघायला पण खूप छान वाटतं आणि आपल्यालाही त्यामुळे वाटतं की आपण पण छान राहावं, प्रेझेंटेबल राहावं. इथले लोक त्याला खूप जास्त महत्त्व देतात. कलर तुम्हाला दिसत असेल डेव्हलप होताना. हे जे लिप लायनर आहे ते आहे शार्लेट टिलबरीचं आणि त्याच्याने मी लिप्सना आउटलाईन करून घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये हवं असेल तर तुम्ही लिपस्टिक पण लावू शकता. साधं लिप ग्लॉस पिंक कलरचं कुठलं पण तुम्ही लावू शकता. तर हे टू फेस्डचं आहे लिप ग्लॉस, तर हे आता मी लावून घेणार आहे. आणि हे जे टू फेसचं लिप ग्लॉस आहे ना तर हे खूप जास्त लॉंग लास्टिंग आहे, त्यामुळे मला हे खूप आवडतं. नाही तर जनरली जे लिप ग्लॉस असतात ते आपण थोडंसं पाणी जरी प्यायलं तरी निघून जातात, पण this one is really good. Final touch म्हणजे मेकअप सेटिंग स्प्रे. तर हा आहे मॅकचा prep and prime makeup setting spray.
छान असा आपण मेकअप सेटिंग स्प्रे स्प्रे केलेला आहे आणि असा आहे आजचा माझा मेकअप. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप सुंदर झाला आहे, आय शॅडो पण छान झाला आहेत आणि खूप मोठा पिंपल पण मी बऱ्यापैकी कव्हर केलेला आहे. आणि सगळी जी प्रोसेस आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर पण शेअर केलेली आहे. आता फक्त मला ड्रेस चेंज करायचा आहे, हवं तर ज्वेलरी थोडीशी चेंज करेन, इयरिंग्स वगैरे, and then I am good to go to go out and have fun with my friends. आणि ऑफकोर्स त्यांची पण फॅमिली, आमची पण फॅमिली, सो असं एकत्र चाललो आहोत. मी छान टॉप चेंज केलेला आहे आणि थंडीचे दिवस आहेत, सो असा स्वेटर टॉप म्हणतात ना त्या टाईपमध्ये वेअर केलेला आहे. आणि इयरिंग्स छान असे पेरअप केलेले आहेत गोल्डन कलरचे. आणि माझा मेकअप तर आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेलाच आहे. बट येस, स्टोरी टाईममध्ये आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे की यूट्यूब व्यतिरिक्त मी काय करते. तर सगळ्या गोष्टी मला डिटेलमध्ये आत्ता नाही सांगता येत आहेत, कारण की बघू पुढे कधीतरी मला जमेल, तर त्यावेळेस मी सगळ्या गोष्टी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये शेअर करेन. पण सध्या तरी माझ्या इतर जे काम आहे ते आणि यूट्यूब हे दोन्ही मी आता सध्या सेपरेट ठेवलेलं आहे. आणि या बोथ आर वर्किंग फाईन आणि मला छान वाटतंय, ग्रोथ होते दोन्हीकडे सुद्धा. आणि यूट्यूबमध्ये मला अजून अजून एफर्ट्स द्यायचे आहेत, कारण की दोन गोष्टी जेव्हा तुम्ही सांभाळता त्यावेळेस एकीकडे जास्त लक्ष दिलं जातं, एकीकडे थोडं कमी दिलं जातं. But I am trying to balance it all. आणि I hope की तुम्हाला ते एफर्ट्स दिसतच असतील माझे. सो येस, आजचा जो video आहे स्टोरी टाइम प्लस मेकअप तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ह्याच्यापुढे मी जास्तीत जास्त म्हणजे डेली व्हिडिओज तर मी करेनच आणि अजून एक खूप मोठी गोष्ट पण तुमच्याबरोबर शेअर करायची आहे लवकरच, ती पण करेन. बट त्याचबरोबर मी फॅशनशी रिलेटेड, मेकअपशी related, outfit, getting ready, story time, chit chat, question answer अशा वेगवेगळ्या टाईपचे video करायचा प्लॅन आहे. सो येस, स्टे ट्यून. आणि तुमच्याकडे जर काही वेगळ्या आयडियाज असतील तर त्या नक्की माझ्यासोबत शेअर करा. पण आजचा हा video जो आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.